नमस्कार, मी Prashant Kadam. जनरल मनोज मुकुंद नरवणे हे काही देशातले पहिले लष्करी अधिकारी नाही आहेत ज्यांनी निवृत्तीनंतर आपल्या आठवणी पुस्तकाच्या रूपानं लिहिलेल्या आहेत. याच्या आधी अनेक लष्करी अधिकाऱ्यांनी, IAS, IPS अधिकाऱ्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत. महत्त्वाच्या घटनांबद्दल त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे, त्याच्यावरून नंतर वाद पण झालेले आहेत. भाजपच्या नेत्यांनी आणि स्वतः मोदींनी देखील अशा UPAच्या काँग्रेसच्या काळातल्या पुस्तकांचा हवाला देत गांधी घराण्यावर, काँग्रेसवरती प्रचंड टीका पण केलेली आहे. पण मग आत्ता मनोज नरवणे यांच्या एका पुस्तकावरून इतका महाप्रचंड गोंधळ का चालू आहे? सलग दुसऱ्या दिवशी संसद ठप्प होते, विरोधी पक्षनेते असलेल्या राहुल गांधींना बोलू दिलं जात नाहीये. पुस्तकाबद्दल सोडा, ते असं म्हणतात की ज्या मॅगझिनमध्ये या सगळ्या संदर्भातला लेख आहे ते मॅगझिन मी सभागृहामध्ये ऑथेंटिकेट करतो असं म्हणून सुद्धा त्यांना त्याच्यावरती बोलण्याची परवानगी दिली जात नाहीये. याच्या पाठीमागं नेमकं काय दडलेलं आहे? या संपूर्ण प्रकरणामधून मोदी सरकारची काही लक्षणं समोर येतात आणि त्याच्याबद्दल आपण बोलूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या आवेशामध्ये मोदी सरकारचे मंत्री राहुल गांधींना आव्हान देत आहेत आणि ते सांगतायत की मुळात हे पुस्तकच पब्लिश झालेलं नाहीये आणि त्यामुळं पब्लिश न झालेल्या पुस्तकाबद्दल तुम्हाला बोलता येणार नाही. लक्षात घ्या की खरी कहाणी किंवा खरी स्टोरी ही आहे की माजी लष्कर प्रमुखांचं हे पुस्तक 2024 पासून प्रकाशित होऊ दिलं जात नाहीये आणि ते मोदी सरकारच्या भीतीमुळं होतंय का, हा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे ज्या माजी लष्करी अधिकाऱ्यांनी याच्या आधी पुस्तकं लिहिलेली आहेत त्याच्यातलं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. 1962मध्ये भारत आणि चीनचं जे युद्ध झालं त्या युद्धानंतर अवघ्या 4 ते 5 वर्षामध्ये त्यावेळचे लेफ्टनंट जनरल BM Kaul यांनी एक पुस्तक लिहिलेलं होतं अनटोल्ड स्टोरी नावाचं, आणि त्या पुस्तकावरून देखील महाप्रचंड गदारोळ संसदेमध्ये झालेला होता. सर्व्हिसमध्ये असताना लष्करी अधिकारी हे पुस्तक लिहू शकत नाहीत, पण जेव्हा ते निवृत्त होतात त्यानंतर त्यांना परमिशनची गरज नसते. फक्त एका गोष्टीचं पालन त्यांना करावं लागतं, ते म्हणजे ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्ट जो नोकरीच्या पहिल्या दिवशी ते साईन करतात त्याचं उल्लंघन होता कामा नये. म्हणजे आपल्या सरकारच्या सार्वभौमत्वाला धोका पोहोचेल किंवा काही महत्त्वाच्या ऑफिशियल ज्या डॉक्युमेंट्स असतात त्याचा कुठेही उल्लेख जो आहे तो पुस्तकामध्ये येऊ नये एवढीच अपेक्षा असते आणि ही साधी अपेक्षा असते. पण याचं पालन करत याच्या आधी अनेक अधिकाऱ्यांनी ही पुस्तकं लिहिलेली आहेत. केवळ लष्करी नव्हे, IAS, IPS, even तुम्ही आठवून बघा, माधव गोडबोले जे गृहसचिव होते काँग्रेसच्या काळामध्ये, त्यांनी बाबरीच्या घटनेबद्दल जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये सरकारची भूमिका आणि त्या काळामध्ये जे सगळं काही घडलं त्याचा इत्यंभूत घटनाक्रम जो आहे तो आपल्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. आता नरवणेंच्या बाबतीत काय झालं बघा. नरवणे एप्रिल 2022मध्ये निवृत्त झाले आणि 15 जानेवारी 2024ला, म्हणजे जो कूलिंग पिरियड असतो निवृत्तीनंतरचा, त्याचं पालन करून सुद्धा 2024च्या जानेवारीमध्ये त्यांच्या पुस्तकासंदर्भातला एक कार्यक्रम जाहीर होतो. प्री बुकिंगसाठी अनाउन्समेंट केली जाते, काही लोक बुकिंगसाठी ऑर्डर देतात आणि ज्या क्षणी या पुस्तकातले काही उतारे छापून येतात पेपरमध्ये, त्या क्षणी या पुस्तकाच्या बद्दलचा एक वाद सुरू होतो. मोदी सरकार या सगळ्या संदर्भात कोर्टात जातं आणि तेव्हापासून हे पुस्तक रखडलेलं आहे. परराष्ट्र मंत्रालय, संरक्षण मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी या सगळ्या संदर्भात आपल्याला काही म्हणणं मांडायचं आहे असं म्हणत कोर्टात याचिका केली आणि या पुस्तकाचं प्रकाशन जे आहे ते थांबवलेलं आहे. आता निवृत्त अधिकाऱ्यांच्या पुस्तकांचाच विषय चाललेला आहे, तर अजून एक गोष्ट मोदी सरकारच्या काळात झालेली आहे जी सामान्य लोकांना कदाचित पटकन लक्षात येत नसेल, पण 2021मध्ये मोदी सरकारनं एक नवीन रूल आणला आणि त्याच्या अंतर्गत निवृत्त अधिकाऱ्यांना पुस्तक लिहिण्यासाठी परमिशनची आवश्यकता आहे. खरं तर लष्करी अधिकाऱ्यांना अशी बंदी नसते, फक्त त्यांना ऑफिशियल सिक्रेटचं पालन करावं लागतं. पण हा जो 2021चा कायदा आहे, मोदी सरकारनं आणलेला नवीन नियम आहे, त्या नियमामुळं सरकारी अधिकाऱ्यांना पुस्तकं लिहिणं हे अजून कठीण करून त्यांनी ठेवलं. म्हणजे याच्या आधी फक्त बेसिक अपेक्षा होत्या, ऑफिशियल सिक्रेटचं उल्लंघन होऊ नये वगैरे वगैरे, पण याच्यामध्ये तुमच्या डिपार्टमेंटच्या प्रमुखांची परवानगीपासून अनेक अशा गोष्टी ॲड केल्या की ज्याच्यामुळं या अधिकाऱ्यांनी ही पुस्तकच लिहू नयेत. म्हणजे इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी, अशा अनेक महत्त्वाच्या पंतप्रधानांच्या काळामध्ये जे लोक त्यांचे सचिव होते, जे त्यांच्या जवळचे अधिकारी होते, ज्यांनी या घटना अगदी जवळून पाहिलेल्या होत्या, त्यांनी या सगळ्या संदर्भात पुस्तकं लिहिलेली आहेत. पण मोदी सरकारच्या काळामध्ये इतके सेन्सेशनल सगळे घटनाक्रम झाले, नोटबंदी झाली, त्याच्या पाठीमागं नेमकं काय होतं, नोटबंदीची माहिती खरोखर केवळ मोदी आणि शहांनाच होती का, बाकीच्या मंत्र्यांना त्याची माहिती नव्हती का, हा नेमका निर्णय कधी झाला, RBIचे तत्कालीन गव्हर्नर उर्जित पटेल यांनी विरोध केलेला होता, तर त्या विरोधापाठीमागं नेमकं काय कारण होतं, हे कुठंही बाहेर आलेलं नाहीये. आणि हे मी तुम्हाला केवळ एक उदाहरण सांगतोय. अशा अनेक घटना असतील की ज्याच्यामध्ये निर्णय प्रक्रिया नेमकी काय झालेली आहे हे निवृत्तीनंतर जेव्हा अधिकारी पुस्तक लिहितात तेव्हा कळतं. पण या अधिकाऱ्यांनी पुस्तकच लिहू नयेत यासाठी 2021मध्ये या नियमामध्ये बदल करण्यात आले.
आता नरवणेंच्या बाबतीत पहिली रिंग जी आहे ती मोदी सरकारच्या डोक्यात कधी वाजली ते बघा, कारण त्यांनी या पुस्तकामध्ये अग्निवीर योजना जी आहे त्या अग्निवीर योजनेबद्दल सुद्धा काही महत्त्वाचे खुलासे केले. कारण बघा, मनोज नरवणे यांनी असं म्हटलेलं होतं की या संदर्भातल्या योजनेसाठी आम्ही पहिला जो प्रस्ताव दिलेला होता त्याच्यामध्ये केवळ म्हणजे अगदी 15 ते 20% शॉर्ट टर्म रिक्रुटमेंट होईल की जी लष्कराच्या सोयीसाठी असेल असं म्हटलेलं होतं. त्यांनी हेही नमूद केलेलं होतं की लष्करी जवानाला नोकरासारखं ट्रीट करून चालणार नाही, त्याचं वेतन आणि त्याच्या कॉन्ट्रॅक्टच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या पद्धतीनं कन्सिडर केल्या पाहिजेत आणि किमान 75% अग्निवीर हे आपण रिटेन केले पाहिजेत, नोकरीत कायम करून घेतले पाहिजेत असं सुचवलेलं होतं. पण हा सरकारला प्रस्ताव मान्य झाला नाही. याच्या पुढं नरवणे असं म्हणतात की नेव्ही आणि एअरफोर्सच्या अधिकाऱ्यांना तर जेव्हा ही मी कल्पना सांगितली तेव्हा त्यांना धक्का बसला, कारण सुरुवातीला केवळ लष्करासाठी ही योजना असेल शॉर्ट टर्म रिक्रुटमेंटची असं सगळ्यांना वाटलेलं होतं, कारण नेव्ही आणि एअरफोर्समध्ये टेक्निकल स्किल्स जे आहेत ते जास्त आवश्यक असतात, तिथं असं शॉर्ट टर्म रिक्रुटमेंट जे आहे ते करून चालत नाही. आणि म्हणून या अग्निवीर योजनेबद्दलचे अनेक महत्त्वाचे तपशील नरवणेंनी या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत. त्याच्यामुळं हे पुस्तक जे आहे ते तेव्हापासून कोर्टाच्या आणि कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकलेलं आहे. आता ऑफिशियल सिक्रेट ॲक्टचं उल्लंघन नरवणेंनी केलेलं आहे का? भारत आणि चीनबद्दल लिहिलेलं आहे म्हणून सगळ्या गोष्टी ऑफिशियल सिक्रेट ॲक्टच्या अंतर्गत येत नाहीत. त्यांनी भारताच्या काही लष्करी गुपितांचा गौप्यस्फोट केलेला नाही आहे, त्यांनी काही आपल्या लष्करी सामर्थ्याची शत्रूला जाणीव करून दिलेली नाही आहे. त्यांनी फक्त या सगळ्यामध्ये एक निर्णय प्रक्रिया कशी काम करत होती हे सांगितलेलं आहे आणि निर्णय घेणारे हे व्यक्ती असतात, ते चुकू शकतात, त्यांच्याकडनं नेमक्या काय घटना झालेल्या आहेत हे कळल्याशिवाय आपण पुढच्या काळामध्ये या गोष्टी सुधारू शकत नाही. आणि त्या अर्थानं या पुस्तकामध्ये केवळ ऑफिशियल सिक्रेट ॲक्टची भीती दाखवून या पुस्तकाला बंदी घालणं जे आहे ते चुकीचं आहे. आणि तुम्ही विचार करा की मनोज नरवणे हे तसे मूळचे म्हणजे ज्ञानप्रबोधिनीमध्ये शिकलेले आहेत, पुण्याचे आहेत, संघ विचारांची जी संस्था आहे त्याच्यामध्ये ते वाढलेले आहेत आणि ते लष्कर प्रमुख झाल्यानंतर सगळ्यांना आनंद झालेला होता, महाराष्ट्राला आनंद झालेला होता, पण आता त्यांच्या पुस्तकाला मोदी सरकार प्रकाशित होऊ देत नाही. म्हणजे एक जी संघाची प्रवृत्ती असते ना की आपलाच माणूस एखादा जर जड झाला, आपल्याला अडचणीत आणायला लागला तर त्याला ते पटकन डिसोन करतात. आता हे नरवणेंच्या बाबतीत सरकार करतंय का, हा सुद्धा मुद्दा इथं उपस्थित होतो. बरं, ज्या कॅराव्हॅन मॅगझिनमध्ये हा लेख छापून आलेला आहे ते कॅराव्हॅन मॅगझिन हे प्रतिष्ठित मॅगझिन आहे.
ज्यांनी ही स्टोरी केलेली आहे सुशांत सिंग, हे अतिशय प्रतिष्ठित पत्रकार आहेत. इंडियन एक्सप्रेसमध्ये ते अनेक वर्षांपासून लष्करी बीट जे आहेत ते सांभाळत आलेले आहेत आणि या सगळ्यांच्या देशभक्तीपेक्षा हे संसदेमध्ये गोंधळ करणारे जे राजकारणी आहेत ते स्वतःला जास्त देशभक्त समजतात का? नरवणे यांनी केवळ एक पुस्तक लिहिलं, काहीतरी त्याच्याबद्दलची आपली माहिती, आपली भूमिका उघड केली म्हणून ते तुमच्यापेक्षा कमी देशभक्त आहेत का? हा इथला मुख्य प्रश्न आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतोय की ज्या पद्धतीनं हे पुस्तक दाबलं जातंय, बाहेर आणू दिलं जात नाहीये, ह्याच्यामधूनच सरकारची मानसिकता दिसते. भारत आणि चीनबद्दल आपण आधीपासूनच इतक्या गोष्टी लपवलेल्या आहेत आणि आता स्वतःच्याच कार्यकाळामध्ये जो व्यक्ती लष्कर प्रमुखपदी पोहोचला त्याला सुद्धा आपण त्याची भूमिका मांडू देत नाहीये, हा याच्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि विरोधी पक्षनेत्यांना तुम्ही बोलू देत नाहीये. सहसा संसदेचा प्रोटोकॉल असा असतो की विरोधी पक्षनेता जो आहे तो सगळ्या विरोधकांचं प्रतिनिधित्व करतो आणि जेव्हा तो बोलतो तेव्हा किमान त्याला मध्ये इंटरव्हेन्शन करण्याची संधी जी आहे ते सभागृह उपलब्ध करून देत असतं. पण इथं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यापासून सगळे मंत्री जे आहेत ते पक्षपातीपणा करतायत आणि कुठल्याही पद्धतीनं, म्हणजे राहुल गांधींनी खूप वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितलं. पहिल्यांदा पुस्तकाचा हवाला सोडला, मग नंतर ते म्हणाले की मी मॅगझिनचा उल्लेख करतो, मॅगझिनचा उल्लेख करू शकत नाही असं सांगितल्यानंतर ते असं म्हणाले की मी ते ऑथेंटिकेट करतो, पण तरी देखील अजून यावरचा गोंधळ जो आहे तो संपलेला नाही. आणि त्यामुळं नेमकं का बोलू दिलं जात नाहीये, लष्करी अधिकाऱ्यांच्या पुस्तकाला प्रकाशित का होऊ दिलं जात नाहीये? 4 Stars of Destiny Lok Sabha 2024च्या तोंडावर प्रकाशित होणार होतं, आता 2 वर्ष होत आली त्याला पण तरीसुद्धा हे पुस्तक प्रकाशित होत नाहीये. याच्यातच मला वाटतं सगळं आलं. आणि ही जी मानसिकता आहे की आपल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या चुकीच्या बाहेरच येऊ द्यायच्या नाहीयेत आणि त्याच्याबद्दल कोणी बोलूच नये याच्याबद्दलची एक दहशत तयार करायची आहे. विरोधी पक्षनेत्यांना जर तुम्ही संसदेमध्ये बोलू देत नाही तर त्याच्यातनं म्हणजे लोकशाहीचा किती सन्मान तुम्ही ठेवता हेच याच्यातनं दिसतं. म्हणजे लोकसभा ही देशाची संसद ही जणू संघशाखा असल्याप्रमाणे तिथं हे वर्तन जे आहे ते या सगळ्या लोकांचं चाललेलं आहे, सत्ताधाऱ्यांचं चाललेलं आहे. आणि नियमांचा बाऊ करून तुम्ही अशा पद्धतीनं लोकशाहीचा खून जो आहे तो करू शकत नाही. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि हे माजी लष्कर प्रमुखांचं पुस्तक ज्याला मोदी सरकार इतकं घाबरतंय त्याच्यातून सरकारची अजून काय लक्षणं तुम्हाला दिसतात कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.